स्वतःची तर हातनं काही होत नाही, पण करणाऱ्यालाही संपवण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी मालकांनी केलेला आहे. तर आम्हाला मालक नको आहे तर चालक पाहिजे.
जे जे गुंड लोक आहेत त्यांचीच कामं केलेत, गोरगरीबची कामं केली नाहीत त्यांनी.
आयुक्तांसमोर आम्ही आमचे व्यथा सर्व नागरिकांनी मांडल्या.
सोलापूर शहर मध्यसाठी आमच्या मोची समाजाकडून 14 जण फॉर्म भरलेले आहेत.
त्यांनी फॉर्म भरले.
आमच्या दलित वस्तीमध्ये कुणालाही सुद्धा मिळाले नाही ते पैसे.
पण रमाईसारख्या घरकुल योजना ही अजूनपर्यंत सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत.
अरे bjp विकास करताय.
bjp विकास करताय, congress ने काय केले नाही.
हा, congress काय करत नाही, आम्हाला माहित आहे. bjp.
भाजप आहे, जे नाही करायचं ते करून दाखवू शकते आणि जे करायचं आहे ते नाही करून दाखवू शकते.
दर्शक व नमस्कार, राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात सर्वत्र पक्षांकडून जी पायाबांधणी आहे ती सुरू करण्यात येत आहे. राजनीतीची वारी मतदाराच्या दारी या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. या ठिकाणी सोलापुरातील काही सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण नेमकं सोलापूरमध्ये काय विकास झाला, काय झालं हे पाहण्यासाठी आपण थेट त्यांच्यासोबत चर्चा करूया. चला तर.
मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमध्ये आज सध्या पाण्यामध्ये आहेत. पाऊस आला, पाणी आलं, पाणी आणि अन्न एक झालेलं आहे. कोणी तिथं बघा तयार नाही ते, कारण त्या ठिकाणी नगरसेवक आहेत, BJPचे नगरसेवक आहेत, कुठलेही कामं केले नाहीत. कारण का आज आमच्या आया बहिणी आहेत तर रस्त्यावर पडलेले आहेत, तिथं कोणीही बघा तयार नाही. आज एवढं एवढं पाणी आहे, रमाबाई आंबेडकर बुद्धविहाराजवळ पाणी भरपूर साचतंय. पाणी आलं की गुडघे एवढं पाणी थांबतंय.
वास्तविक विषय असा आहे की प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगर पूर्ण भवानी पेठमधील समस्या अनेक वेळा चालू आमदार असताना किंवा चालू चारही नगरसेवक असताना आयुक्तांसमोर आम्ही आमचे व्यथा सर्व नागरिकांनी मांडल्या, तरी चारही नगरसेवक किंवा चालू आमदारांनी कोणतंही काम त्या ठिकाणी केलेलं नाही.
कोण आहेत आमदार?
आमदार विजयकुमार देशमुख.
विजयकुमार देशमुखांनी काही विकास केला नाही,
कायच आमच्याकडे केलं नाही, कारण का BJPची नगरसेवक आहेत 2-3, तरी त्यांनी का करू शकले नाही.
आमदारांनी जे BJPचे विजयकुमार देशमुख हे मालक आहेत, पण मालकांनी कधी आमच्या गल्लीतल्या घरामधल्या दुकानामध्ये मालकांनी कधी आला नाही. त्यामुळं आम्हाला आमची व्यथा आणि आमचं जे झालेलं नुकसान आहे किंवा चालू आमची जी युवा पिढी आहेत ते कोणाकडे नाही मागायचा.
विजयकुमार देशमुखांनी काही ठिकाणी कामं केलेत म्हणून देखील चर्चा आहे.
अहो, ज्या ज्या गुंडा जे जे गुंड लोक आहेत त्यांचीच कामं केलेत, गोरगरीबची कामं केली नाहीत त्यांनी.
केले नाही.
जी ग्रुप आहेत त्या ग्रुपची लोकांची कामं केलेत.
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, त्याची काय चर्चा?
त्याची काय आमच्याकडे कुणाचं काही नाही.
सरकारनं काढली, काही महिलांनी फॉर्म भरले,
आमच्या दलित वस्तीमध्ये कुणालाही सुद्धा मिळाले नाही ते पैसे.
मिळाले नाहीत.
हे नाही.
वास्तविक विषय असा आहे की जे 15 तारखेला पैसे मिळणार होते ते अजूनही पैसे मिळाले नाही. आता 29 तारीख त्यांचं दिलेलं आहे. राजस्थानमध्ये असं प्राथमिक माहिती कळते की राजस्थानमध्ये बंद पडलेला लाडकी बहीण, ते बंद पडलेले का नाही अजूनही माहीत नाही, पण तशी अवस्था महाराष्ट्राची झाल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या भागात एवढी मोठी समस्या आहे म्हणून सांगता, कधी गाठभेट वगैरे झाली का तुमची त्यांच्यासोबत?
त्यांची माझी गाठभेट झाली नाही का, आम्ही गेलो तर भेटत नाहीत वेळेवर.
भेटत नाहीत.
हां,
कधी त्यांना तुम्ही पत्र वगैरे दिलंय का अशी समस्या आहे आमच्याकडे म्हणून?
नाही नाही नाही, तसं का दिलं नाही, कारण नगरसेवक असल्यामुळे आम्हाला देता येत नाही ना.
हां,
नगरसेवक तिथले असल्यामुळे आम्हाला बोलता येत नाही.
मग नगरसेवकांच्या कानावर वगैरे घातलात कधी?
हा, घातले नगरसेवकाला माहिती आहे की सध्या त्यांनी म्हणते आम्ही नगरसेवक हे झालेलं आहे, पुढं बघू.
हां,
जिवंत उदाहरण म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहेत की घोंगडी वस्तीमध्ये घरं पाडण्यात आले, त्या ठिकाणी कधी नगरसेवक किंवा आमदारांनी व्हिजिट दिलं नाही. तसे अनेक विषय लोकांच्या घराघरामध्ये पाणी, लोकांचे घरं अजूनही पत्र्यामध्येच आहेत, पण रमाईसारख्या घरकुल योजना ही अजूनपर्यंत सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. वास्तविक विषय तर असा आहे की IT park हे स्वतः महेश अण्णा कोठे हे आणत होते, तर त्यांनाही अडवण्याचं काम इथल्या काही राजकारणी प्रस्थापितांनी केलेलं, म्हणजे किती खालच्या थराचं राजकारण सोलापूरमध्ये केलं जात आहे. जे करणार आहेत त्यांना थांबवायचं, स्वतःचे तर हातनं काय होत नाही, पण करणाऱ्यालाही संपवण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी मालकांनी केलेला आहे. तर आम्हाला मालक नको आहे तर चालक पाहिजे. काम करणारा, तळागाळामध्ये जाऊन काम करणारा माणूस आम्हाला पाहिजे. तर त्या पद्धतीने की महेश अण्णा कोठे हे स्वतः सध्याला विधानसभेसाठी उत्तरमधून चर्चेत आहेत की ते युवा पिढीचे एक जाणते नेतृत्व आहेत की ते जेणेकरून सगळ्या लोकांचा न्याय देतील, युवा पिढीला ते न्याय देतील.
महेश कोठेने विकास केलाय का?
त्यांच्याकडे आतापर्यंत त्यांच्या हातामध्ये सत्ता दिलीच नाही, कारण इथून आता त्यांच्या हातात सत्ता आली तर ते युवा पिढी आहे, ते IT park आणतील, बरेच युवकाला रोजगार मिळेल.
महेश कोठे ज्यावेळेस महापौर होते त्यावेळेस विकास केलाय, काय वाटतंय तुम्हाला?
त्यावेळेस त्यांनी भरभरून सगळ्या कार्यकर्त्यांना निधी वगैरे दिलेले आहेत. कारण मी तर त्या पक्षात नव्हतो, पण आता इंडिया आघाडी असल्यामुळं मी सामाजिक कार्यामध्ये आम्ही अग्रेसर आहे. राजकारणाचा आम्हाला कोणताही इंटरेस्ट नाही, पण जे आमचे काम करतील त्याला आम्ही निवडून 100% आणू.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कुणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
100% ज्यांनी काम करणार आहे उत्तरमध्ये आता महेश अण्णा हे प्रत्येकाच्या घराघरात पोहोचत आहेत, तर सगळ्या सामान्य जनतेचे प्रश्न ते जाणून घेत आहेत, तर ते हमखास 100% निवडून येतील पण, आणि लोकांचे प्रश्नही सोडतील आणि युवकाला रोजगारही मिळेल.
सोलापूर विमानतळाचं उद्घाटन काल होतं, रद्द झालं, तुम्हाला काय वाटतंय त्या संदर्भात?
कारण आता त्यांच्या मनामध्ये चीड आहे की सोलापूरचे प्रणितीताई शिंदे निवडून आलेले आहेत आणि जे त्यांना यायला पाहिजे होते ते आले नाहीत. ते आले असते तर दुसऱ्या दिवशी ते उद्घाटन केले असते. काय काय काही नाही नामुमकिन असं गोष्ट म्हणता येणार नाही, कारण त्यांना त्यांची सत्ताच हवी आहे. तर ते आता सर्व जनतेने ओळखून घेतलं आहे, त्यांची त्यांची जागा आता यावेळेस विधानसभेला दाखवून देतील.
आता तारीख निश्चित केली ते 29 तारखेला येत्या रविवारी विमानतळाचं उद्घाटन होणार आहे म्हणतात, मग तुम्हाला काय होणार आहे असं वाटतंय, काय वाटतंय तुम्हाला?
मी अजून पण तेच म्हणतोय की भाजप आहे, जे नाही करायचं ते करून दाखवू शकते आणि जे करायचं आहे ते नाही करून दाखवू शकते.
आपण सध्या आलेलो आहोत सोलापूर शहर मध्य परिसरातील लष्कर या ठिकाणी. या ठिकाणी काही नागरिक आहेत, नागरिकांशी आपण थेट चर्चा करूयात.
काय दादा, आपल्या भागात विकास झालाय का?
मला भागात थोडा विकास झालेला आहे. या या सोलापूर शहर मध्यसाठी आमच्या मोची समाजाकडून 14 जण फॉर्म भरलेला आहेत. माननीय देवेंद्र भंडारे, संजय अमगड्डी, माननीय अंबादास बाबा करगुळे आणि आमच्या मोची समाजाकडे कन्या ज्योतिताई वाघमारे. आमच्या समाजाला कोणाला दिलं तर आम्ही त्याला मतदान करणार.
देवेंद्र भंडारे साहेब, संजय मुखर्जी साहेब, अंबादास बाबा करगुळे आणि आमचे मोची समाजाचे सुकन्या ज्योतिताई वाघमारे यांनी सुद्धा फॉर्म भरले.
कन्या
आमच्या मोची समाजाला कोणाला बी तिकीट देऊ द्या, आम्ही मोची समाजासाठी पक्ष.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत तुमचे 4 उमेदवार तुम्ही नावं सांगितलं, जर चारहीपैकी कोणालाही उमेदवारी दिली, निवडून आले तर विकास करतील का?
100% करते.
सोलापुरात कुठलीही IT park नाही म्हणून चर्चा आहे, काय वाटतंय तुम्हाला?
सोलापूर IT park चालू आहे, ते प्रणिती ते करायला महेशांना कोठे यांचा बी प्रयत्न चालू आहे. IT पार्कचं काम योग्य पद्धत चालू आहे मला असं आम्हाला कळलं काल वाटलं.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
हा, ते यांना आपला मनीष काळजेलाच BJPचं यावं लागतं.
काय
सध्या तरी आमदार म्हणून अजून कुठले उमेदवार कुठल्या पक्षाचं कोण डिक्लेअर केले नाहीत, त्यामुळे सांगता येत नाही. उमेदवार बघून त्या उमेदवाराला मतदान करण्याची वेळ येईल.
प्रणिती शिंदे 3 वर्ष आमदार होते, आता खासदार झाले, काही विकास केलेत का?
आमचे विकास केला म्हणून तरी खासदार झाले ना.
काय एक ठोस तुमच्याकडचं काय एक हे सांगू शकता का, विकास झालाय आमच्या या भागात म्हणून?
थोडंफार झालं, थोडं विकास झाला, थोडाफार झालेला आहे, चांगलाच झालेला आहे.
काय झालेला आहे विकास म्हणजे
ड्रेनेज लाईन झालं आहे, पाईपलाईन झालं आहे.
आणि उरलंय काय?
आता का बाकीचं उरलं तर तो थोडाफार उरलेला आहे. काही चेंबर उरले तर काही असं नगरसेवक नाही म्हणून, काही इथं नगरसेवक नसल्यामुळे काही अधिकारी लक्ष देत नाही, कचऱ्या म्हणा, तर तेवढं आमदारला सांगता ते नाही खासदार.
हा, केलं की काय कॉन्क्रीट रस्ते केले, ते फुटपाथ केले.
कधी भेट वगैरे त्यांच्याशी चर्चा वगैरे?
हा, घेतलं.
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, त्याचे काय हवा, काय चर्चा तुमच्याकडे चालू आहे?
हा, चालू आहे की पण.
पैसे वगैरे आले
हां हा, आले तर. काय विकास झाला नाही इथं. लोक काही सुद्धा कामं करत नाहीत आणि नगरसेवक बी इकडं फिरून बघत नाहीत काय. आणि जे इथं कचरा वगैरे इथं ड्रेनेज लाईन तुंबून जातात आणि लाईट लाईट बंद असत आहे काय, 7-7, 8-8 दिवस लाईट बंद असते.
नगरसेवक नाही थोडे.
काय विकास केलेत का त्यांनी?
अरे, bjp विकास करताय.
bjp विकास करताय, congress नं काय केले नाही?
हा, congress काय करत नाही, आम्हाला माहित आहे. bjp विकास करताय.
bjp
या भागामध्ये खरं म्हणलं तर विकास म्हणजे काय, रोड वगैरे झाले तर, पण हमेशा गटर वाहतात. अक्षरशः नळ आल्याच्या दिवशी गटर पूर्ण भरून जातात. कुठल्या अधिकाऱ्याला झोनमध्ये जाऊन सांगितलं तर बी त्यांनी लक्ष देत नाहीत. किती वेळा तर फोन केलो, समक्ष भेटला येतो म्हणतात. आता बी नळ आल्यावर तुम्ही समक्ष येऊन बघू शकता की पूर्णपणे गटर तुंबून गेलेले आहे.
सरकारने लाडकी बहीण योजना काढली, पण त्याकडे विरोधकांकडून विरोध केला जातोय की ती योजना फक्त विधानसभेसाठी दाखवलेलं गाजर आहे म्हणून. तुम्हाला काय वाटतं?
नाही, चालू आहे काम सध्या, इथून पाठवून काम चालू आहे, ते अजून इश्रम कार्डचं पण काम चालू आहे.
लाडकी बहीण योजना काढली चांगलं आहे, पण त्या दृष्टिकोनातून तेलाचं रेट किती वाढले त्याकडे बी लक्ष देण्याची गरज आहे. कारण की त्या त्या 1,500च्या पैशाने 1 लिटरच्या 1 किलोच्या पाठीमागे 40 रुपये रेट वाढवून ते लाडकी बहीण योजनेचं त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे कुठून ना कुठून पैसे द्यायचं आणि चौपट पैसे काढायचं, हा योजना चालू आहे.
हो, राजनीतीची वारी मतदाराच्या दारी या विशेष कार्यक्रमातून आज आपण सोलापूर शहरातील शहर उत्तर व शहर मध्य या दोन्ही मतदारसंघात आपण आज लोकांसोबत चर्चा केली. काय तुम्ही आढावा पाहिलेच असेल. पाहूयात, भेटूयात पुन्हाच एका अशाच राजनीतीची वारी मतदाराच्या दारी या विशेष कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.